दगडी चाळमधला तो फेमस डायलॉग तुम्हाला आठवतो का बघा, चुकीला माफी नाही. परंतु भारतामध्ये अशा काही व्यक्ती आहेत ज्यांच्या चुकीला माफी आहे. म्हणजे काय, तर त्या व्यक्तीने कितीही मोठा गुन्हा केलेला असू द्या आणि तो गुन्हा जर केला असले तरी देखील त्याच्या विरुद्ध FIR होऊ शकत नाही किंवा पोलीस त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेऊ शकत नाहीत. तसंच कोणताही न्यायाधीश किंवा न्यायालय त्याच्या विरुद्ध काही करू शकत नाही, कुठल्या प्रकारची नोटीस काढू शकत नाही, फरमान काढू शकत नाही किंवा त्याला अटक करावा असा आदेश देखील करू शकत नाही. कोण आहे अशी व्यक्ती, काय आहेत कायदेशीर तरतुदी, चला तर पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या भारत देशामध्ये दिवाणी कायदा हा प्रत्येकाचा वेगळा आहे, म्हणजे पर्सनल लॉ जो आहे तो सगळ्यांचा वेगळा आहे. त्याच्या अंतर्गतच म्हणजे प्रत्येक धर्माचा हा त्याचा वैयक्तिक एक पर्सनल लॉ आहे आणि त्याच्या अंतर्गत त्याचं कार्य चालत असतं. पण जो फौजदारी कायदा आहे तो सगळ्या जाती धर्मांसाठी सेम आहे, सगळ्यांना लागू आहे आणि समान पद्धतीचा आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं एखादा जर गुन्हा केला त्याची शिक्षा त्या व्यक्तीला जेवढी मिळणार आहे तेवढीच दुसऱ्या धर्माच्या पण व्यक्तीला तेवढी शिक्षा आहे. त्यामुळं फौजदारी कायदा हा इक्वली सगळ्यांना लागू आहे. परंतु भारतामध्ये अशा काही व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती फौजदारी कारवाई होऊ शकत नाही. याबाबतची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न येतो पहिला की असा कोणता व्यक्ती असेल, मग तो व्यक्ती प्राईम मिनिस्टर असेल का? तर उत्तर आहे नाही. जर समजा प्राईम मिनिस्टरने एखादा गुन्हा केला असेल किंवा चीफ मिनिस्टरनं, मुख्यमंत्र्यांनी जर केला असेल, पंतप्रधान जर गुन्हा केला असेल तरी देखील त्यांच्या विरुद्ध फौजदारी कारवाई होऊ शकते. मग त्यासाठी जरी प्रोसिजर थोडीशी वेगळी असली, थोडीसं प्रूफ वगैरे बघितलं जात असेल किंवा त्यामध्ये सत्यता पडताळली जात असेल, एवढं सगळं होऊन देखील त्यांच्या विरुद्ध एखादा फौजदारी गुन्हा जर दाखल करायचा म्हटला तरी देखील होऊ शकतो. आणि असा गुन्हा यापूर्वी देखील दाखल झालेले आहेत. जर प्राईम मिनिस्टरवर बघायचं म्हटलं तर यापूर्वी इंदिरा गांधीच्या काळामध्ये देखील गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रिया घडलेल्या होत्या. तसंच जर चीफ मिनिस्टरवर बघायचं म्हटलं तरी आता तुम्ही दिल्लीमधली घटना बघितलेलीच आहे. त्यामुळं PM किंवा CM यांच्यावरती गुन्हे दाखल होऊ शकतात, त्यांच्या चुकीला माफी नाही. मग दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की मग कोण असेल, मग ते ज्युडिशियल सिस्टीममध्ये असेल का, म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असतील किंवा सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश असतील किंवा इतर कुठले न्यायाधीश असतील, त्यांच्या बाबतीत हा असे असेल का? तर त्याचंही उत्तर नाही आहे. त्यांच्या विरुद्ध जरी गुन्हा दाखल करायचा म्हटलं तरी देखील त्यांच्यावरती FIR करता येते. त्याची प्रोसिजर वेगळी आहे, काही गोष्टीच्या चाळणीमधून ती पास होऊन ती तक्रार ही गेली पाहिजे आणि त्यातून मग त्यांना जर योग्य वाटलं तरच त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. पण गुन्हा दाखल होऊ शकतो. पण आपल्या भारत देशामध्ये आपल्या संविधानामध्ये कलम 361 प्रमाणे अशा दोन व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकत नाही आणि ती म्हणजे एक म्हणजे प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रपती आणि दुसरा गव्हर्नर म्हणजे राज्यपाल. या दोघांवरती त्यांनी कुठल्याही प्रकारचा कितीही मोठा गुन्हा असू द्या त्यांच्याविरुद्ध कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई होऊ शकत नाही, त्यांच्याविरुद्ध FIR केली जाऊ शकत नाही. तसंच कुठलेही पोलीस स्टेशन त्यांना बोलावू शकत नाही चौकशीसाठी किंवा त्यांना अटक करू शकत नाही किंवा कुठलंही न्यायालय त्यांना नोटीस काढू शकत नाही, बोलवू शकत नाही, वॉरंट काढू शकत नाही, त्यांच्याविरुद्ध कुठलीही फौजदारी प्रोसिडिंग चालवू शकत नाही.
हे असं का आहे? ही जी तरतूद आपल्या संविधानामध्ये केलेली आहे, हे का केलेली आहे? तर त्यासाठी एक जुनं एक लॅटिन मॅक्झिम आहे, the king cannot do wrong. या प्रिन्सिपलच्या अंडरमध्ये ही तरतूद भारतीय संविधानामध्ये केलेली आहे. याचा अर्थ काय होतो की राजा चुकीचं करूच शकत नाही. जो कुठला राजा असतो, म्हणजे जो मोनार्च असतो, तो कधीही चुकीचं वागू शकत नाही. म्हणून त्यांना ते जे सार्वभौमत्व प्राप्त जे होतं या संविधानामध्ये 361 नुसार, ते याच लॅटिन मॅक्झिमनुसार होतं. म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रपती एखादा निर्णय घेत असतात आणि तो निर्णय जरी कायद्यानं चुकीचा असेल किंवा एखादं त्यांच्याकडे हातून एखादी घटना घडली असेल, तरी देखील त्यांच्या जो कार्यकाल आहे, जो टेन्युअर आहे, त्या टेन्युअरमध्ये जर त्यांच्या हातून एखादी घटना घडली असेल, जो कायद्यानं गुन्हा असेल, त्याच्याविरुद्ध फौजदारी कारवाई होऊ शकत असेल, मग तो आता FIR कधी होते? ज्यावेळेस एखादा कॉग्निझेबल ऑफेन्स घडतो. मग त्यांच्याकडे जरी एखादा कॉग्निझेबल ऑफेन्स घडला, दखलपात्र गुन्हा घडला, तरी देखील त्यांना अटक करता येत नाही. कारण आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम 361 मध्ये तशी तरतूद दिलेली आहे की भारताचे राष्ट्रपती आणि गव्हर्नर यांना कोणत्याही पोलीस स्टेशनला किंवा कुठेही FIR होणार नाही किंवा त्यांना इम्युनिटी दिलेली आहे त्यापासून त्यांना त्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही किंवा ते कुठल्याही न्यायालयाच्या ह्याला उत्तरदायित्व नाही किंवा किंवा जबाबदार नाहीत त्यांना उत्तर देणं वगैरे. त्यामुळं त्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई होऊ शकत नाही. तर अशाच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.